हा
की महाकेसरकडनं शेतकऱ्यांना बॉक्स मिळतील अगदी अल्प दरामध्ये.
हा
भविष्यामध्ये शेतकऱ्यांना जे लागणारं फर्टिलायझर आहे ते पण अगदी कमी दरामध्ये मिळेल.
फर्टिलायझर हो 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 मला वाटतं मागच्या वर्षी पण बॉक्स शेतकऱ्यांना मिळाले होते महाकेशर, या वर्षी पण आहेत.
माग बॉक्स आपण हा हा फायदा हा फायदा शेतकऱ्यांना मिळतो ना हा स क्वांटिटीमध्ये.
हा हो हो कमी रेटमध्ये एकदम क्वांटिटीमध्ये केल्यामुळं फायदा होतो.
आणि तीन हजारामध्ये याच्यामध्ये काय हा अं, व्यवसाय नाही संघाचा, ही कुठेतरी फीस असायला पाहिजे, त्याची कुठेतरी हा फुकटची व्हॅल्यू मिळत नाही आहे, ते त्याचे पैसे जमाच राहतील ना, त्याचे पैसे जमाच राहतील ते, त्यामुळे ते तीन हजार फी सगळ्या संचालकांनी ठरवून ठेवलेली.
बरोबर आहे. हा हा कारण की फुकटची व्हॅल्यू मिळत राहत हा हा हो हो ठेवले. तर मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की नक्की तुम्ही महाकेशरमध्ये सामील व्हा आणि चांगली माहिती तुम्हाला नक्की मिळेल आणि चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पन्न घेऊ शकता.
आणि आपण ह्या वर्षी बॉक्स पण ठेवले, एक डझनचा बॉक्स आहे, मला
हा हा
चोवीस रुपये.
वाटतं चोवीस रुपयाला बॉक्स ठेवला होतो.
बरोबर
त्याची मार्केटला किंमत कमीत कमी पस्तीस रुपये त्याच बॉक्सची.
बरोबर ओके
म्हणजे कोणी जाऊन बघायला पाहिजे, त्या बॉक्सची कॅम्पर करायला पाहिजे, हा केवढा आहे, म्हणजे सांगा कोणी एवढा फायदा होतो,
बरोबर फायदा होतो. बरोबर आहे. काय आज शंभर बॉक्स घेतले तरी आपले पैसे इथंच भेटले.
पैसे किती भेटतील.
तर धन्यवाद, आज तुम्ही इथं आमच्या बागेत आला, मार्गदर्शन केलं आणि नक्कीच शेतकरी महाकेशरमध्ये जास्तीत जास्त सामील होतील. धन्यवाद.
धन्यवाद.